आजरा शहरानजीक पारेवाडी फाट्यावर दुचाकीस्वाराचा झाला अपघाती मृत्यू. बेचाळीस वर्षीय दत्तात्रय बाळू गोवेकर या गवंडी कामगारावर काळाने घातला घाला. आजरा नजीक काल रात्री उशिरा आजरा आंबोली मार्गावरील पारेवाडी फाट्यानजीक झालेल्या अपघातामध्ये हाळोली, तालुका आजरा येथील बेचाळीस वर्षीय दत्तात्रय बाळू गोवेकर हे मोटरसायकल चालक ठार झाले. सायंकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास हा अपघात घडला. रात्री उशिरापर्यंत पंचनामा तसंच पोस्टमार्टम सुरू होतं. गोवेकर यांचे नातेवाईक आज दुपारी आजऱ्यात पोहोचल्यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कारासाठी पुन्हा त्यांच्या मूळ गावी नेले. श्री गोवेकर गवंडी काम करत होते. आजऱ्यामधून काही कामं निपटून ते त्यांच्या दुचाकीवरून गावी परतत असताना पारेवाडी फाट्यावर समोरून येणाऱ्या मोटारीला चुकवताना जोराची धडक बसली. त्यानंतर ते पुन्हा आजऱ्याच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकीला धडकले आणि रस्त्यावर आदळले. जागीच त्यांचा मृत्यू झाला. गोवेकर यांच्या पत्नीचे तीन वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यानंतर त्यांचा पुनर्विवाह झाला होता. पहिल्या पत्नीच्या मृत्यू धक्क्यातून सावरत असतानाच गोवेकर यांच्या कुटुंबियांसह त्यांचा एक मुलगा आणि मुलगी अशा दोन मुलांनाही आता हा मोठा धक्का बसलाय.